Masala Kitchen with Sushmaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत घेऊन आलेले आहे मुखवास. हा मुखवास घरच्यांना, प्रत्येक व्यक्तींना, लहानपासून तर मोठेपर्यंत कोणी पण खाऊ शकते. ज्यांना पिरियडचा त्रास असेल या नवीन नवीन डिलिव्हरी ज्यांची झाली असेल त्यांच्यासाठी पण खूप गुणकारी आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपी बघूया. बघा, हा मुखवास साधारणतः दोन ते तीन महिने चालू शकते. असं गरम करून छान असं पॅक भरणीमध्ये तुम्हाला भरायचं आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपी बघूया. बघा, मी इथे जवस घेतलेला आहे, त्याला छान भाजून घेऊया. या जवसला तुमच्या इथे काय बोलतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बडीशोप घेतलेली आहे, त्याला पण छान असं भाजून घेऊया. सगळं काही छान असं परतून परतून आपल्याला भाजायचं आहे. ओवा घेतलेला आहे, प्रत्येकाची क्वांटिटी सेम आहे. दलिया घेतलेला आहे आणि छान असं भाजून घेत आहे. कमी पॉवरवर भाजलं तर खूप छान असे भाजते, करपले नाही जात. आणि तीळ पण घेतलेली आहेत. छान असं चारी पण एकदम छान असं भाजून घेऊया. भाजून झाल्यानंतर याला थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. थंड होताच त्यामध्ये आपल्याला बघा या प्रकारचे तळतळीत असा आवाज येतो भाजताना. तसा आवाज आल्याच्या नंतरच आपल्याला गॅस ऑफ करायचा आहे आणि थंड करायसाठी ठेवून द्यायचा आहे. या प्रकारे सुषमा तुमच्यासमोर छान छान अशा वस्तू घेऊन येते. तरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा. आपण याला थंड करायला ठेवून देऊया. एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. थंड झालेलं आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं काळं मीठ टाकूया किंचित, आणि वरून टाकायची बडी साखर. बरेच जण खडी साखर पण बोलतात त्याला. तर या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि घरच्या घरी असं कमी पैशामध्ये मुखवास आपला तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खायला इतका उत्तम लागतो. ज्यांना पिरियडचा त्रास आहे, ज्यांची प प्रेग्नेन्सी आत्ता झालेली आहे, अशा स्त्रियांना, लेडीजना खायला इतका उपयोग आहे की खूपच खायला पण इतकं टेस्टी लागतो की खूप छान. घरच्या घरी अशा आपण मुखवास तयार करू शकतो, ते पण कमी पैशांत. आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा.